ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने द्वारका सिटी येथे पाण्यात बसून आंदोलन करण्यात आले. रहिवाशांनी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना फोन केले असता 10 दिवस झाले तरी कोणीच आले नसल्याने त्याची तक्रार शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्याकडे केली असता त्यांनी याची तात्काळ दखल घेत प्रशासनाच्या विरोधात तेथील नागरिक व शिवसेना पदाधिकारी यांच्या वतीने पाण्यात बसून आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख रविकांत कांबळे, खंडू सलगलकर, उपशहर प्रमुख संतोष घोडके, रोहित तडवळकर, परमेश्वर देवकते, सोशल मीडिया प्रमुख विकास डोलारे, कार्यालयीन प्रमुख राकेश मालकोटे आदी द्वारका सिटीमधील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करायचं एकच उद्देश आहे की गेले 15 ते 20 दिवस झालं पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे या हातवाड भागातील तर पाण्याला जायला जागा नाही आहे, तर जागा नाही तर ड्रेनेजचं पाणी सुद्धा पूर्ण पावसामध्ये मिक्स होऊन अक्षरशः ड्रेनेजचं पाणी, गटरचं पाणी एक होऊन जनतेला नाहक त्रास होत आहे त्या पाण्याचा. आणि त्या पाण्यामुळे आमच्या माता भगिनींना यांना जाताना त्रास होत आहे, शाळेच्या विद्यार्थ्यांना त्रास होत आहे, साप येत आहेत, विचू येत आहेत. ह्याला जर काय जर दुर्घटित घटना घडली त्याला जबाबदार कोण असणार आणि हे जबाबदार फक्त महापालिकेचे आयुक्त आणि अधिकारी असणार आहेत. मला सांगायचं एवढंच आहे, आम्ही शिवसेना उद्धव बाळा ठाकरे गटाच्या पक्षाच्या वतीनं आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन पाहणी केली, पाहणी न करता त्या निराकरण केलं तर इथल्या नगरसेवकांना, इथल्या आमदारांना जाग आली पाहिजे की ज्यावेळेस तुम्ही मतं मागता त्या जनतेला, त्या जनते जर तुम्ही कामं करत नसाल तर तुम्हाला अधिकार नाहीये त्या खुर्चीवरती बसायचं, मला एवढं म्हणणं आहे. आणि मला सांगा तात्पर्य तेवढंच, जर आपल्या माता भगिनी या भागात सुरक्षित नसतील तर आपण काय कामाचे अधिकारी आणि काय कामाचे नगरसेवक आणि काय कामाचे आमदार. तर मला सांगायचं एवढंच आहे, तुम्ही जातीने लक्ष घालून या हातवाड भागातील, सोलापूर शहरातील जे बी काही समस्या असतील आयुक्ताने स्वतः मनावरती घेऊन जातीने लक्ष घालून ह्याचं निराकरण करावं. जर निराकरण जर येत्या 2 दिवसात जर 24 तासात नाही झालं तर आमचे जेवढे माता भगिनी जमलेत आणि आम्ही शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं महापालिका आयुक्तावरती आंदोलन काढल्याशिवाय राहणार नाही, आमचा इशारा असेल. रविकांत शिद्रा.
ही द्वारका सिटी आणि किशोर चंडक रेसिडेन्सी एरिया आहे. आज माझ्या दारासमोर गुडघ्या इतकं पाणी आहे. गेली 12 ते 15 दिवस हे पाणी कंटिन्यू आहे. आम्हाला गाड्या पण आम्हाला आतमध्ये घेऊन जाता येत नाहीत. अक्षरशः आम्ही कोपऱ्यावर कुठेतरी गाड्या लावतो आणि तिथून चालत येतो. आणि आता त्या पाण्याला घाण वास सुटलेला आहे, ड्रेनेजचं पाणी त्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आणि दोन लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक प्रत्येक घरामध्ये आहेत, त्यांना घराच्या बाहेर पडणं मुश्किल व्हायला लागले. आणि परवा दिवशी दोन साप इथून निघालेले, म्हणजे गेलेले दिसलेले आहेत. आता उद्या जर याच्यात काही जीवितहानी झाली, आज पाण्यामध्ये करंट उतरून जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण आहे? आज प्रत्येक आमदार, खासदार, प्रत्येक पक्षाचे ते येऊन गेले, नुसतं आयुक्त येऊन गेले, तिथल्या अधिकारी महिला येऊन गेल्या, पण कुणीही त्याच्यावर काहीही तोडगा काढलेला नाहीये. नुसतं करू करू आपण त्याच्यावर हे अशी नुसती आश्वासनं चालू आहेत. तर आता हे असं किती दिवस चालणार आहे? आम्ही आज 2 दिवस तुम्हाला फक्त आता इशारा देणार आहे, नाहीतर आम्ही आंदोलन करणार आहे. आणि तुम्ही चांगला सुशिक्षित एरिया आहे, आमच्याकडून भरमसाठ कर घेता आणि तुम्ही आम्हाला काय देता? तुम्ही रस्ता नाहीये इथं, पाणी व्यवस्थित नाहीये, ड्रेनेजची सोय नाहीये. आज तुम्ही सगळ्यांनी हे जे काही शूटिंग घेताय त्यांनी पण तिथं जाऊन आम्हाला आमची जे तक्रार आहे ती तिथं सांगा आणि आम्हाला 2 दिवसामध्ये याचा तोडगा हवाय.
संपूर्ण या धुळे सोलापूर भागामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून जो पर्जन्यमान वृष्टी होत आहे, मग त्याच्यामुळे सोलापूर हदवाड भागातील परिस्थिती सगळं बिघडलेलं आहे. या ठिकाणी सोलापूरचे महापालिका आयुक्त सिरियस नाहीत, यांचं आपत्कालीन यंत्रणा सिरियस नाही, कारण फक्त त्यांनी फक्त येतात जातात आणि बघून जातात. परंतु या हदवाड भागामध्ये सगळीकडं गुडघाभर पाणी साचलेलं आहे. आज तुम्ही बघितला, या पाण्यामध्ये बसून आमचे शिवसैनिक आणि महिला सगळ्यांनी आंदोलन केलं, कारण या महिलांना एवढा मोठा त्रास होत आहे, यांना मुलांना सोडायला गाडी बंद पडलेली आहे, इथं या 2-3 साप आलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी या मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. या अमृत योजनेमधनं जे ड्रेनेजचं काम केलेलं आहे त्या कामामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार या महापालिकेने केला आहे, त्याच्यामुळं ह्या संपूर्ण सोलापूर शहरवासियांना ह्या अधिकाऱ्यांच्या चुकामुळं, यांच्या भ्रष्टाचारामुळं आज ही परिस्थिती सोलापूरच्या जनतेवरती ओढवलेली आहे.
काय इशारा असणार आहे महापालिका?
यापुढं जर हे सगळं आम्ही अगोदर रहिवाशांनी पण निवेदन दिले, आम्ही शिवसेनेच्या वतीनं पण निवेदन दिलं, आयुक्त साहेबांनी 2 दिवसामध्ये या हदवाड भागातील पाण्याचा जर निचरा नाही केला तर हेच पाणी आम्ही आयुक्त कार्यालयात घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही.
ताई या तुम्ही पुढे. हम्म, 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 हम्म.
सगळे आले,
हम्म.
आले.
हम्म. बोल.
महानगरपालिका प्रशासनाचा करायचं काय?
हम्म, हम्म.
या महापालिकेच्या अधिकाऱ्याचा
अधिकार असो, धिक्कार असो, सोलापूर महानगरपालिकेचा, सोलापूर महानगरपालिकेचा
धिक्कार असो, धिक्कार असो, महापालिकेचा धिक्कार असो.
महापालिकेच्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय. नाव पण बुडा.
सोलापूर महापालिकेचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
महापालिकेचा धिक्कार.
महापालिका अधिकाऱ्याचं करायचं काय? या महापालिका अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे या प्रशासकाचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.